प्रज्ञा या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वराचा हेतू काय आहे हे कोण जाणू शकतो, किंवा प्रभूची इच्छा काय आहे हे कोणाला समजेल? कारण मृत्य मानवाचे विचार निरुपयोगी आहेत आणि आमच्या योजनांचे यश अनिश्चित आहे. कारण नाश पावणारे शरीर आपले ओझे आत्म्यावर टाकते आणि हा ऐहिक पिंजरा विचारवंत मनावर दडपण आणतो. या जगात काय आहे याची कल्पना करणेही आम्हाला जड जाते आणि आम्हाला काय करता येते हे जाणण्यास आम्हाला श्रम करावे लागतात. परंतु स्वर्गात काय आहे याची चाहूल कोणाला लागली आहे? तू आपले ज्ञान पुरविल्याखेरीज आणि तुझा पवित्र आत्मा पाठवल्याखेरीज तुझा हेतू कोण जाणू शकतो? आणि अशा प्रकारे जगात असलेल्यांचा वाट सरळ करण्यात आल्या आणि त्यांना तुला काय आवडते हे शिकविण्यात आले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. फिलिमोनाला पत्र यातून घेतलेले वाचन. मी वृद्ध झालेला पौल आणि आता ख्रिस्त येशूचा बंदिवान, मी बंधनात असता ज्याला आध्यात्मिक जन्म दिला ते माझे लेकरू अनेसिम ह्याच्या विषयी तुला विनंती करतो. त्याला म्हणजे खुद्द माझ्या प्राणालाच मी तुझ्याकडे परत पाठवले आहे.
सुवार्तेमुळे मी बंधनात पडलो असता तुझ्याऐवजी माझी सेवा त्याने करावी म्हणून त्याला जवळ ठेवण्याचे माझ्या मनात होते, तरी तुझ्या संमतीशिवाय तसे करणे मला बरे वाटले नाही. ह्यासाठी की तुझा उपकार जुलमाने झाल्यासारखा नसावा, तर खुशीने केलेला असावा. कदाचित तो तुझ्यापासून ह्यामुळेच काही वेळ वेगळा झाला असले की त्याने युगानुयुग तुझे व्हावे. त्याने आजपासून केवळ दासच नव्हे तर दासापेक्षा श्रेष्ठ म्हणजे प्रिय बंधू असे व्हावे. मला तो विशेष प्रिय आहे आणि तुला तर देहदृष्टिया आणि प्रभूच्या ठाई याहून कितीतरी अधिक तो प्रिय असावा. म्हणून जर तू मला आपला भागीदार समजतोस तर तो मीच आहे असे मानून त्याचा अंगीकार कर. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशू बरोबर मोठा लोकसमुदाय चाललेला होता. तेव्हा तो त्यांच्याकडे वळून म्हणाला, जर कोणी माझ्याकडे येईल पण आपला बाप, आई, बायको, मुले, भाऊ आणि बहिणी यांचा आणि आपल्या जीवाचा द्वेष करणार नाही, तर त्याला माझा शिष्य होता येणार नाही. जो कोणी स्वतःचा वधस्तंभ घेऊन माझ्या मागे येत नाही त्याला माझा शिष्य होता येत नाही. तुमच्यामध्ये असा कोण आहे की त्याला बुरुज बांधवायची इच्छा असता तो अगोदर बसून आणि खर्चाचा अंदाज करून आपल्या जवळ तो पुरा करण्या इतकी ऐपत आहे की नाही हे पाहत नाही? नाहीतर कदाचित पाया घातल्यावर त्याला जर तो पुरा करता आला नाही तर पाहणारे सर्व लोक त्याचा उपहास करून म्हणतील, हा मनुष्य बांधू लागला खरा, परंतु ह्याला तो पुरा करता आला नाही. अथवा असा कोण राजा आहे की तो दुसऱ्या राजासमोर लढाईत सामना करण्यास निघाला असता अगोदर बसून विचार करीत नाही की जो वीस हजार घेऊन माझ्यावर येतो त्याच्यावर मला दहा हजारांनिशी जाता येईल काय? जर जाता येत नसेल तर तो दूर आहे तोच तो वकिलास पाठवून सलोख्याचे बोलणे सुरू करील. म्हणून त्याचप्रमाणे तुम्हांपैकी जो कुणी आपल्या सर्वस्वाचा त्याग करीत नाही त्याला माझा शिष्य होता येत नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.